माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज तुम्हाला मी माघ पौर्णिमाविषयी कथा सांगणार आहे. माघ पौर्णिमा म्हणजेच श्री म्हाळसादेवीची कथा आपण सगळे अभिवाचनातनं श्रवण करूया. चला तर मग, माघ पौर्णिमा आदिशक्तीच्या एका अवतार कार्याचे स्मरण करून देते. हे स्मरण भक्तांना दिलासा देणारे होय. समुद्रमंथनातून अमृताचा कलश बाहेर पडताच अमरत्व प्राप्त होण्यासाठी तो घेण्यास देव दानव यांच्या झटापट चालू झाल्या. देव दैत्य यांनी सागराचे मंथन चालू केले. या मंथनातून एक एक दिव्य अशा वस्तू बाहेर पडू लागल्या. यातून उच्चैस्रवा घोडा, हालाहल विष, अप्सरा, अमृताचा सुंदर कलश बाहेर आला. हा कलश पाहता देव दैत्य झटापटी करू लागले. कारण काय हो, तर अमृत पिण्यामुळे अमृत्व प्राप्त होते. या संकटातून पार होण्यासाठी विष्णूने मोहिनीचे रूप धारण केले. कोणते रूप धारण केले? मोहिनीचे. तिच्याकडे पाहताच दैत्यांचे भान हरपून झाले आणि मोहिनीने देवांना अमृत पाजणे, दैत्य तसेच राहणे. भगवान विष्णूने युक्ती काढली बरं का. त्याने एका सुंदर स्त्रीचं रूप घेतलं. तिचं नाव काय? मोहिनी. मोहिनीने आपल्या हाती कलश धरला. दैत्य तिच्याकडे पाहता पाहताच भान हरपून गेले. मोहिनीने देवांना अमृत पाजले. दैत्य तसेच राहिले. मोहिनीने आपली माया टाकून हे संकट दूर केले. मोहिनी अंतर्धान पावली. काही काळानंतर काळ गेला हो. मग काय झालं? भगवान शिवांना ते मोहिनी रूप पाहण्याची इच्छा झाली. ते विष्णूकडे आले आणि म्हणाले, भगवान आपले ते अलौकिक असे मोहिनी रूप दाखवा. भगवान विष्णूने मान्यता दिली. शंकर पार्वती तेथे असतानाच विष्णूने पुन्हा मोहिनी रूप धारण केलं. ते त्यांच्यासमोर आले. शंकर ते रूप पाहून थक्कच झाले. त्यांचे भान हरपून गेले. विष्णूने ते मोहिनी रूप पार्वतीमध्ये अंतर्धान केले. ते अंतर्धान पावले. शंकराने पार्वतीकडे पाहिले, ते मोहिनी रूपात दिसू लागले. शंकरांना फार आनंद झाला. ते तिला म्हणाले, तुझे नाव महालया शक्ती असे राहिले. हीच महालया शक्ती म्हणजे कोण हो? ओळखा पाहू. अहो, म्हाळसा देवी हिचा हा अवतार माघ पौर्णिमेला झाला. त्याची कथा आणखी एक बरं आहे बरं का. पृथ्वीवर मनी आणि मल्ल या नावाचे दोन राक्षस ऋषीमुनींना देवांना त्रास देऊ लागले. आश्रम उजाड पडले. अध्ययन संपले. सर्वत्र अत्याचाराचे थैमान चालू होते. या अत्याचाराला आवर कोण घालणार? सर्व देव ऋषीमुनी शिवलोकात गेले. तेथे भगवान शंकर पार्वतीसह आसनावर बसले होते. भगवान शंकराची ज्ञानसाधना चालली होती.
भगवान शंकराची ज्ञानसाधना चालली होती. पार्वती ज्ञानरूपा होऊन शंकराशी तन्मय झाली. तिचे तेज अलौकिकरित्या वाढले होते. तिचे डोळे चंद्रबिंबाप्रमाणे चमकत होते. अधूनमधून ती जगाकडे नेत्रकटाक्ष टाके. त्यावेळी विश्वातील सर्व घडामोडीची जाणीव त्या कटाक्षात भरून येत आहे. विश्वाच्या ह्या माऊलीला जणू सर्व ज्ञान होत होते. या दिव्य रूपासमोर सर्व देव ऋषीमुनी आले. त्याने भीषण अत्याचाराच्या सर्व कथा त्यांना ऐकविल्या. शंकर पार्वती ते ऐकून अत्यंत संतप्त झाले बरं का हो. तर भगवान शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले. पार्वतीने म्हाळसा देवीचे रूप घेतले. दोघांनी राक्षसावर हल्ला केला, त्यांचा नाश केला. म्हाळसा ह्या नावातच मोठा अर्थ भरला आहे. म्हाळसा म्हणजे काय हो? तर म मधील ममत्व माया, ह म्हणजे हर्ष किंवा आनंद, लसत्व म्हणजे तेज. म्हाळसा देवी ही श्रद्धाळू भक्तांवर ममता करणारी आई, ती आनंददायिनी, प्रसन्नता देणारी, ती अलौकिक अशा तेजाने युक्त आहे. माघ पौर्णिमा ह्या तेजस्वी देवतेच्या अवतार कथा सांगितली जाते. या दिवशी सण साजरा केला जातो, महोत्सव, म्हाळसा देवी महोत्सव म्हणून. तर चला तर बोलूया, म्हाळसा देवी माता की जय.